आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा फेब्रुवारीला आलेली आहे षटतिला एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला येथे अर्पण करायचे आहे काळे तीळ. सर्व अडचणी, सर्व कामे पूर्ण होतील, फक्त एक दिवसात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. एकादशीच्या व्रताला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास करण्याची परंपरा देखील आलेली आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची उपासना किंवा उपवास केला जातो. असे केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, प्रत्येक इच्छेचे फळ मिळतं असं देखील म्हटलं जातं. षटतिला एकादशीच्या दिवशी जो भक्त भगवान विष्णूंना तीळ अर्पण करतो, तिळाचे दान करतो आणि स्वतः तीळ सेवन करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तर यंदा षटतिला एकादशीचे व्रत हे सहा फेब्रुवारीला म्हणजे मंगळवारी पाळण्यात जाणार आहे. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी सण साजरा केला जातो. यानुसार षटतिला एकादशी तिथी महिन्यात पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजून सात मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार एकादशी ही सहा फेब्रुवारीला आलेली आहे आणि या दिवशी प्रत्येकजण भक्त भगवान विष्णूंची सेवा करत असतो. तर आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी पूजा कशी करायची आहे? सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना फुले, धूप, दीप, अगरबत्ती, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. दिवसभर व्रत पाळल्यानंतर रात्री भगवान विष्णूंची पूजा करावी. रात्री जागरण आणि आपल्याला भगवान विष्णूंचा नाम जप करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला भगवान विष्णूंना भोजन अर्पण करायचे आहे आणि होईल तेवढ्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे, अन्नदान करायचे आहे. तर आपल्याला षटतिला एकादशीला तिळाचे दान करण्याने विशेष महत्त्व आहे. तिळापासून बनलेल्या वस्तू म्हणजेच आपण चिक्की किंवा लाडू या वस्तू दान करू शकतो किंवा तीळ देखील दान करू शकतो. षटतिला एकादशीला श्री हरी भगवान विष्णूंना तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण केल्याने मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. षटतिला एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प घेणाऱ्या व्यक्तीचे तिळाचे वाटप केल्याने किंवा आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करावी असं देखील म्हटलं जातं. षटतिला एकादशीच्या व्रताची कथा ऐकल्यानंतर तीळ अर्पण केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो असं देखील म्हटलं जातं. तर आपल्याला फक्त येथे हे काळे तीळ अर्पण करायचे आहे. ते अर्पण केल्याने प्रत्येक अडचणीतून सुटका होईल आणि आपली प्रत्येक इच्छा एक दिवसात पूर्ण व्हायला मदत होईल. तर काय करायचं आहे, आपल्याला हे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ घेतल्यानंतर पाणी, दूध, आपल्याला त्यासोबत मसूरची डाळ देखील घ्यायची आहे. फूल, धूप, दीप, अगरबत्ती ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवाच्या म्हणजे शिवमंदिरात जायचं आहे. आणि शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये काळे तीळ टाकून शिवाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर किंवा अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा आपण भगवान विष्णूंचे नामजप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर भस्म, धूप, दीप, अगरबत्ती, दूध आणलं असेल तर दुधाने अभिषेक घालायचा आहे. आणि ह्या सर्व केल्यानंतर आपल्या प्रत्येक मनातील जी काही इच्छा आहे ती त्यांना बोलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मसूर डाळ तिथे अर्पण करायची आहे. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष टायमिंगला करायचा आहे. दिवसभरामध्ये न करता जी लक्ष्मी याचा टायमिंग असतो त्या प्रदोष टायमिंगला आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन येथे हे काळे तीळ अर्पण करायचे आहे. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत किंवा आपल्या मुलांची, पतीची आपली इच्छा पूर्ती होत नसेल ती इच्छा पूर्ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना काळे तीळ आवर्जून न्यायचे आहे आणि ज्यावेळेस आपण जल अभिषेक करणार आहोत त्यावेळेस त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपण जल अभिषेक करायचा आहे आणि हे पाणी आपण महादेवाला म्हणजे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. ते अर्पण केल्यानंतर भस्म, फूल, दीप, अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी मसूर डाळ देखील तिथे अर्पण करायची आहे आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. हा उपाय आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष टायमिंगलाच करायचा आहे. दिवसभरामध्ये न करता तुम्ही साडेसहा नंतर किंवा सहा नंतर रात्री आठ वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. आपल्या मुलांची इच्छा पूर्ती होण्यासाठी किंवा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय नक्की करा. तर हा उपाय आपल्याला सहा फेब्रुवारीला षटतिला एकादशीच्या दिवशी आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.